काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे, तिथं पाणी म्हणजे उतार आहे, तिथं पाणी आहे, परंतु काही ठिकाणी आपल्याला मुरुम काढता येईल तर तेवढं आपण काम करून घेऊ लगेच.
काय?
नाहीतर सत्तावीस अठ्ठावीसचा जर पाऊस आला आणि त्याच्यात जर काही दगाफटका झाला तर ते आपल्याला परवडणार नाही, कारण तो तलाव गावाच्या वरच्या बाजूला आहे, तिथं काही धोका निर्माण झाला तर गावाला
हाय हाय. आहे. अरे हाय, देतो ना का राजू तुला.
आणि ते आजच्या आजच आजच्या आजच करायचं.
ह्याला ह्याला य- माझा घे मी ह्याला लावा.
अहो, माझी विनंती आहे शेतकरी वर्गाला, ते आता आपण डोळ्यांनीच बघतोय, इथं जरा आम्हाला पंचनामे करण्याच्या करता थोडस वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल अजून कुणी येतच नाही. आधी पहिल्यांदा आत्ता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल, त्या तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिला करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं जेसीबी पोकलँड लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ.
अध्यक्ष थोडा मोबाईल.
आणि मग ते तुमच्या ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू.
थो अध्यक्ष थोडासा.
परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका, पण जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याला एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता ह्याची काळजी घेऊन थोडंसं उंचावर, थोडंसं मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की सत्तावीस अठ्ठावीसला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पलीकडे पण कांदाच आहे म्हणताय का, आणि त्याच्या पलीकडं ऊस तर बरा दिसतोय तिकडं.
कांदा. बाकीचे मका जी इतर पीक आहे.
हा, मक्याच्या पलीकडे मका पण उभीच दिसती.
पाणी साचलंय सगळे.
पाणी साठलंय वापसायला बघीन ना, पाणी साठलंय मान्य, पण ऊसाला इतका नाही. जे अगदी नदीकाठच्या वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळच्या असतील, तिथं मात्र झोपलेत काही काही ठिकाणी, किंवा जमिनी जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक झालेलं.
रानाच्या रानं वाहून गेल्या तर हा सीना नदीच्या कडे तरी परिस्थिती झाली. ह्या साईडला सीनाच्या कडेने झालेलं.
मला ते जरा बघायचं, बघता येईल का?
माणसं थांबले दादा.
जाऊ रे बाबा, जाऊ रे बाबा. आज लवकर उठलाय आंघोळ बिंघोळ.
ठीक आहे, अजून कोणाला काही सांगायचंय?
दादा, पण काय मंडळात कांद्याची परिस्थिती, अं, कांदा गेलेलाच आहे, पण तिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला, चाळीस
तू ते डोक्यातनं काढून टाक. त्याचा आम्ही हे काही निर्णय आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एकनाथराव फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका.
मग काय
पासष्टची अट काही राहणार नाही.
ओके, मग काय अडचण नाही.
कारण एकच मिनिट, बाकीच्या ठिकाणी काय झालंय, पासष्ट नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ते सगळं जमीन खरडून गेली.
हो.
तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता या सांगत होत्या की पासष्ट एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून पार त्या काळवट जमिनीचा एकदम.
हा, तसंच झालंय, सतत पाऊस, बेकारी झाली फार.
दादा, आमचं कसं म्हणणं, ओला दुष्काळ जाहीर करावा.
एक मिनिट, जे काही शेतकरी, अरे बाबा मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू.
ओला दुष्काळ, नुकसान सगळ्या शेतकऱ्यांचं झालंय ना.
आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत, बाकीचे
नाही हो.
सगळं नुकसान झालं
आम्ही सगळे आहेत.
आमच्या गावात पाणी शिरतंय.
शेतकऱ्या.
पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ पन्नास टक्के घर असतील.
तुला पटणार नाही थोडंसं, आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही हे होती रुंदी ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे. आता ते जुनं काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे, अरे थांब रे बाबा, अरे बघू दे ना लगेच.
पडले तर तिथे.